एक तरुणी तिची 12वीची परीक्षा संपवून आपल्या गावी झारखंडला ट्रेनने जात होती. प्रवास फार लांबचा होता. ट्रेनमध्ये मध्यरात्री सगळे झोपले होते. तीही गाढ झोपली होती. पण मग अचानक तिला दचकून जाग आली. तिला असं वाटलं की कोणीतरी आपल्या पायाला हात लावतो. तिने डब्यात असलेल्या अंधुकशा प्रकाशात सगळीकडे पाहिलं, पण सगळे झोपले होते. तिला वाटलं आपल्याला भास झाला असावा, म्हणून ती परत झोपणार तेवढ्यात परत कोणीतरी तिच्या पायाला हात लावला आणि त्यानंतर तिने जे बघितलं ते अंगाचा थरकाप उडवणार होतं.
नमस्कार, मी शब्दरागिणी. आज मी तुमच्यासाठी अनुभव आणला आहे. मी मुंबईत राहते, परंतु सध्या मी माझं गाव त्या ठिकाणी आले आहे. गावाला येत असताना ज्या ट्रेनमधून मी प्रवास करत होते आणि मी एकटीच येत होते, त्यामुळे सहज माझं लक्ष गेलं आणि दुसरी एक मुलगी होती, ती एकटीच होती. मग म्हणजे नॅचरली मग आम्ही थोड्या गप्पा मारल्या वगैरे, एकमेकांची ओळख वगैरे विचारली आणि रात्रीच्या वेळी एक साधारण असं झालं, एक 11:30-12ला वगैरे, की झोप येत नव्हती. दोघींची सीट आमची लोअर बर्थ जो असतो ती आली होती, त्यामुळे आम्ही समोरासमोर होतो आणि आम्ही गप्पा मारण्याच्या फुल मूडमध्ये होतो. मग एक साधारण बोलणं झालं. ती हिंदी सायडर होती आणि झारखंड हे तिचं स्टेट होतं. तर अचानक तो विषय ना कुठून तरी असा अंधार आणि मग भूतं भय असं ह्याच्या या सगळ्यांवर आला. मग ओघाओघात मी सांगितलं की असं असं एक चॅनल आहे. मी म्हटलं तुला किती मराठी येतं समजतं मला माहिती नाही, पण मी म्हटलं जर मराठी थोडंफार येत असेल ना, तसं Kaajwaa नावाचं एक फार इंटरेस्टिंग चॅनल आहे आणि आमच्या एका मित्राचं आहे आणि असं असं आहे, तर तू जाऊन बघ आणि तुला आवडलं तर सबस्क्राईब कर आणि ऐकत जा आणि लाईव्ह सेशन वगैरे असतात. तर ती म्हणाली की हां, मला इतकं मराठी कळत नाही, पण तरी मी ट्राय करेन ॲटलिस्ट. म्हटलं ओके. त्यावरून तो विषय अचानक असा की कुठल्या भूतांच्या कथा वगैरे इथपर्यंत आला. तिने मला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आणि हा तिचा अनुभव आहे. ती मला सांगत होती की ती म्हणजे ती माझ्याबरोबर ॲक्च्युली ती नागपूरला उतरणार होती, पण ती झारखंडची मुळात. तर ती मला म्हणाली की तिचं नेटिव्ह प्लेस झारखंड आहे, पण गेल्या 6 वर्षात ती झारखंडला गेलीच नाही आहे आणि त्यामागे एक खूप मोठी भीती आहे. तर 6 वर्षाच्या आधी जेव्हा ती 12वीत होती, तर ती असं म्हणाली की माझी 12वीची एक्झाम नुकतीच संपली होती आणि गावी आजी आजोबांना भेटायचं म्हणून हट्टानेही एकटीच निघाली, रिझर्वेशन काढलं आणि ती निघाली.
तिची सीट आहे ना साईड अप्पर होती. म्हणजे साईड अप्पर म्हणजे आता ट्रेनने रेग्युलर प्रवास करणारे लोक असतील तर स्लीपिंग हे जे बर्थ असतात तिथले, तर आपण गेल्यानंतर एक 3 आणि 3 सीट्स असतात, खालची एक लोअर, मग मिडल बर्थ, वरचा अप्पर, पुन्हा या बाजूला तसंच 3 असतात आणि दुसऱ्या बाजूला समोर असं 2च सीट्स असतात, ते असतं एक साईड लोअर आणि साईड अप्पर. तर साईड अप्परची तिची सीट होती. हे पोझिशन मी इतक्या डिटेलमध्ये का सांगितलं त्याचं काहीतरी कारण आहे. तर त्या साईड अप्परच्या ह्याच्यावर ती झोपली होती आणि ती असं म्हणाली की झारखंडकडे जाणारी ती ट्रेन आहे. बाय the way, ट्रेनचं मी नाव सांगत नाही. पूर्वी त्या ट्रेनचं एक वेगळं नाव होतं आणि काही वर्षांच्या आधी, 4-1 वर्षाआधी त्या ट्रेनचं नावसुद्धा चेंज करण्यात आलं, कारण खूप साऱ्या त्याच्याविषयी ना अशा गोष्टी किंवा अफवा म्हणू किंवा अशा काही काही गोष्टी त्याच्या भोवती होत्या. तर त्याचा रूट पण थोडासा असा लांबचा घेण्यात आला आणि त्या ट्रेनचं नावही चेंज करण्यात आलं. तर त्या काळात झारखंडला जाणारी ती ट्रेन होती आणि रात्री साधारण 2:30 किंवा 3:30 वाजताची गोष्ट असेल. ती अप्पर बर्थच्या सीटला वर होती. ती असं म्हणाली की मला झोप येत नव्हती, कारण नुकतंच एक कुठलं तरी स्टेशन येऊन गेलं होतं फार मोठं आणि त्यामुळे बरेच लोकं उतरले होते, नवीन लोकं चढले होते आणि ट्रेनमध्ये ना सतत कोणीतरी येत असतं, नवीन लोकं बसतात जातात, कुणी मध्येच लाईटच लावतं वगैरे असे प्रकार होतात. त्यामुळे मग झोप मोड होते. ज्याची एकदम गाढ झोपेची सवय आहे त्याची झोप मोड होते. तर ती असं म्हणाली की 2:30 2:45च्या दरम्यान कुठलं तरी स्टेशन आलं मोठं आणि मग लोक असे भराभर चढले वगैरे, त्यामुळे तिची झोप चाळवली गेली आणि नंतर तिला झोप आली नाही. बरं, ते आल्यानंतर नवीन जे पॅसेंजर होते ते बसले फटाफट, त्यांनी लाईट बंद केलं, कारण इतर आरडाओरडा करायला लागले की अरे रात का टाईम आहे असं तसं. त्यामुळे लाईट्स ऑफ झाल्या आणि तिने पण म्हणजे चादर असं डोक्यावर घेतली आणि झोपायचा प्रयत्न केला. तर ती म्हणाली की मला झोप खूप वेळ येत नव्हती, 15-20 मिनिटांना मी अशी चादर डोक्यावरून बाजूला काढायचे, इकडे तिकडे बघायचे, अंदाज घ्यायचे कोण कुठे झोपलंय, कोण कुठे कसं झोपलंय, किती विचित्र पद्धतीने लोकं हे करतात वगैरे. आणि ती म्हणाली सहज माझा डोळा लागला. डोळा लागल्यानंतर ती म्हणाली 15-20 मिनटं झाली असेल, मी अतिशय गाढ झोपेत होते आणि तिला अचानक असं जाणवलं की तिच्या गुडघ्यावरून कोणीतरी असं हात फिरवत आहे आणि ती पटकन तिने दचकून डोळे उघडले. ती म्हणाली डोळे उघडल्यावर तो मुझे कुछ सेकंड लगे ये समझने के लिए की मैं कहाँ हूँ. आणि इतकं तिला असं वाटलं ती घरी वगैरे आहे की काय, आणि अचानक तिला रिअलायझेशन झालं की आपण एकट्याने प्रवास करतो आहोत, आपण ट्रेनमध्ये आहोत. पुढे तिला तो जो हे झालं होतं की कोणीतरी हात लावतंय, तर तिने गुडघ्याकडे बघितलं तर कुणाचाही हात तिला दिसला नाही. मग तिला वाटलं की कदाचित शेजारून कुठलं कोणीतरी गेलं असेल आणि कुणास तरी धक्का लागला असेल आणि मग रात्रीच्या वेळी लोक वॉशरूमला वगैरे जातात तर लागला असेल कोणाचा धक्का, आणि साईड अप्परची हाईट तितकी नसते, तर त्यामुळे असेल शक्यता आहे म्हणजे. तर इतकं काही मनावर घ्यायची गरज नाही आणि पहिला प्रवास आहे म्हणून आपण घाबरलो असं तिने स्वतःला समजावलं.
त्याच्यानंतर तिने ते इग्नोर केलं. मग ती पुन्हा तिने डोळे मिटले आणि ती म्हणाली पुन्हा 10-15 मिनिटाचा स्पॅन गेला असेल और फिर से अचानक मेरी नींद खुल गई और इस बार तो मुझे ऐसा लगा की कोई मेरे गालों को हाथ लगा रहा है. आणि ती म्हणाली तेव्हा तर ती बऱ्यापैकी सावध होतीच थोडीफार आणि पटकन तिने डोळे उघडले तर तिला काही दिसलं नाही. मग तिला भीती वाटली की हा भास नव्हता, बरं वारा येईल असं काही आहे तर गरमीचे दिवस होते, ती म्हणाली एप्रिल महिन्याचे दिवस होते आणि साधंच स्लीपर कोच होता तो, तो काही AC 3 tier किंवा 2 टियर नव्हता, त्यामुळे असंही काही नाही की खूप गार अचानक काही वाटलं असेल वगैरे, गरम होत होतं चक्क भरपूर आणि असं असूनसुद्धा हा प्रकार झाला होता. तर ती म्हणाली पुढच्या वेळेस तर मी घाबरून असं केलं की आता पूर्ण डोक्यावरून पांघरून घ्यायचं सरळ सरळ आणि इकडे तिकडे लक्षच जाणार नाही असं करायचं. तिने डोक्यावरून पांघरून घेतलं, त्या चादरीच्या अधूनमधून ती बघण्याचा प्रयत्न करत होती की मला भास होतोय की खरंच कोणी येतं जात आहे, पण तिला असं काही जाणवलं नाही. तिसऱ्यांदा पुन्हा 15-20 मिनटं गेली असतील आणि 15-20 मिनिटांनंतर अचानक पुन्हा तिला जाणवलं की तिच्या पायाला, तळपायाला कोणीतरी असा स्पर्श करतंय आणि गुदगुल्या होत आहेत असं वगैरे वाटायला लागलं. तिने झटकन पाय झटकला. आपण झोपेत असताना असं काही झालं तर आपण पाय झटकतो दचकून. तिने पाय झटकला आणि तिच्या लक्षात आलं की हे जे माझ्याबरोबर घडतंय हे आता तर मी या माणसाला रंगेहात पकडणार आणि सरळ सरळ कळतंय की हे कोणीतरी मुद्दाम करतंय. तिने पाय जसा झटकला, पटकन पांघरून डोक्यावरून बाहेर काढलं आणि तिचं लक्ष गेलं की एक हात असा तिच्या तळपायावरून फिरत होता. तर ती चिडली आणि तिने पटकन तिशी उठून बसली आणि उठल्या उठल्या तिने हात पकडला. तर अर्थात एका पुरुषाचा हात होता, ते स्पर्शावरून तिला कळलं. आणि मग ती ओरडणार, म्हणजे तिला असं वाटलं की खालच्या बर्थला साईड जो लोअर बर्थ आहे तिथे कोणीतरी बसून असा हात वर करून तिच्या पायाला स्पर्श करत आहे. त्यामुळे चिडून तिने असा खाली बघितलं आणि तिथे कोणीच नव्हतं. खालचा बर्थ रिकामा होता. तिथे चक्क फक्त काळोख होता आणि ती बर्थ सोडली तर आजूबाजूला सगळीकडे खचाखच माणसं होती. स्लीपर कोचची परिस्थिती तुम्हाला माहिती असेल. आजकाल काय तेव्हाही, म्हणजे ती म्हणाली की 6-7 वर्षाच्या आधीची घटना आहे. स्लीपर कोच तेव्हासुद्धा ऑलमोस्ट थोडासा चालू डब्यासारखाच असतो लांबच्या प्रवासात. RACवाले असतात, त्यांचं तिकीट कन्फर्म नाही, अचानक काहीतरी झालं आहे असं वगैरे. आणि मग रात्री लोक जिथे जागा मिळेल तिथे 2 बर्थच्या दरम्यान पेपर किंवा चादर टाकून वगैरे झोपतात, असा प्रकार असतो. खचाखच ट्रेन भरलेली असताना सुद्धा एप्रिल महिन्याचे दिवस आहेत, सुट्टी लागली आहे मुलांना, त्यामुळे तर खूप जास्त गर्दी असते. अशा याच्यात खालचा बर्थ रिकामा होता, जे अशक्य आहे. आणि तिला हे इतके सगळे विचार आले आणि या विचारांनी तिला पुन्हा हे रिअलायझेशन झालं की एक मिनिट, मी अजूनही त्या माणसाचा हात हातात पकडलाय, पण मी जर हातात पकडलाय पण खाली कोणी दिसत नाही, आणि म्हणून तिचं लक्ष त्या हाताकडे गेलं आणि तो हात तिच्या डोळ्या देखत नाहीसा झाला.
ती म्हणाली, त्याच्यानंतर माझी हिंमत झाली नाही झोपायची. ती खाली आली, खालच्या बर्थवर तिने बसून पाहिलं, सगळं नीट नॉर्मल आहे का ते पाहिलं. मग ती म्हणाली, मी एवढ्या ह्याच्यात TCला शोधत होते, पण मला TC काही मिळत नव्हता, रात्रीची वेळ होती. मग ती पॅन्ट्रीच्या दिशेने गेली. तिचा डबा असा होता की तिथून एक दोन डबे सोडले की पॅन्ट्री, आणि मग आतून आपण असं इंटरनल इंटरनल जे चालत जातो, जिथे को जॉईंट्स असतात डब्याचे, तसं ती आतून आतून चालत अगदी पॅन्ट्रीपर्यंत गेली. तर पॅन्ट्रीत एक माणूस होता आणि तो म्हणाला की क्या हुआ मॅडम, इतने रात को आप आए हो, कुछ चाहिए क्या आपको, असं तसं, बरं वाटत नाही आहे का तुला वगैरे. तर तिने सांगितलं, मला खूप भीती वाटते, मी इथे पॅन्ट्रीतच राहू का? तर ते म्हणाले, नाही नाही, हम ऐसा नहीं अलाव नहीं कर सकते, आप लेडीज हो, ऐसा वैसा, असं ते बरंच काय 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 बोलले. पण ती म्हणाली, TC पण नाही आहे इथे, मी कोणाला कॉन्टॅक्ट करून, मला खूप भीती वाटते, मला असं वाटतं की तिकडे कुणीतरी मला त्रास देत आहे. तर तो पॅन्ट्रीवाला एक माणूस तिच्याबरोबर आला आणि ती म्हणाला, मॅडम चलिए आपके बर्थ के यहाँ, मैं देखता हूँ कौन है. तो आला आणि खाली ती म्हणाली त्या लोअर बर्थला तो बसून राहिला आणि तो म्हणाला, आप ऊपर जाके रिलॅक्स बैठिए, कोई इशू नहीं है, मैं देखता हूँ, मैं यही हूँ. तर तुम्हाला जसं म्हणा, आता किचन बंद करायची वेळ आली तर सकाळी पहिला चहा 5:30-6ला आम्ही पॅन्ट्री ऑन करणार, मध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, मी तिथे झोपायच्या ऐवजी मी हे रिकामं दिसतंय, मी इथेच झोपतो, तुम्ही मला सांगा काही वाटलं तर. आणि त्याच्यानंतर मग तिला बरं वाटलं आणि ती म्हणाली, ठीक आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे ना म्हणजे तसा. ती पुन्हा जाऊन झोपली आणि ती म्हणाली, रोहिणी मुझे फिर से एक बार, चौथी बार फिर से वही वाला वहम हुआ. आणि पुन्हा तिला असं वाटलं तिच्या गुडघ्यावरून कोणीतरी हात फिरवतं. आणि यावेळेस ती एकदम सावध होती, तिला अशी काही झोप लागली नव्हती, उखड झोप होती. पटकन तिने डोळे उघडले आणि पटकन त्या हाताकडे पाहिलं. आणि यावेळेस तिने पाहिलं की म्हणजे तो हात दिसतोय पण त्याचा पुढचा भाग दिसतोय का, तो माणूस आहे का. तर ती फक्त जोरात अशी किंचाळली. तर तो खालचा जो पॅन्ट्रीवाला होता त्याने मान वर करून असं पाहिलं आणि तो म्हणाला, मॅडम क्या हुआ, मैं यही हूँ, क्या हुआ, कौन है, कौन है, कौन है. आणि तिला असं वाटलं की बापरे, मला दिसतच नाही आहे, आहे कोण हे. आणि मग तिला नंतर असं वाटलं की नाही, तिला भास होतोय. त्या माणसाने तिला सांगितलं की तुला भास होतोय, तू काही टेन्शन घेऊ नको. त्यानंतरची रात्र तिने कशीबशी काढली आणि तो प्रवास संपला. पहाटे ती तिच्या घरी उतरली आणि त्याच्यानंतर मग दिवसभर ती त्याच मूडमध्ये होती, ती फारशी कोणाशी काही चांगलं बोलली नाही. आणि मग रात्री तिच्या घरातले सगळ्यात मोठे काका जे होते त्यांनी तिला विचारलं की तू खूप अस्वस्थ आहेस असं दिसतंय, काय कारण आहे नेमकं? तर ती म्हणाली, काका मी तुम्हाला काहीतरी सांगेन, तुमचा याच्यावर कितपत विश्वास बसेल मला माहिती नाही. आणि मग तिने तो सगळा प्रसंग सांगितला ट्रेनमधला. तर काका तिला असं म्हणाले की ती जी ट्रेन आहे ती ज्या रस्त्यावरून यायची, म्हणजे एक हे सांगते, जुने बॉलिवूड मूव्हीजमधले काही सीन आठवा, त्याच्यात असं दाखवायचे की लाँग डिस्टन्स ट्रेन अमुक एका जिल्ह्यातून किंवा अमुक एका राज्यातून जाते आणि रात्री मध्यरात्रीच्या वेळी जंगलातून तो ट्रॅक जातो एक साधारण 7-8 किंवा 8-10 मिनिटांकरता. आणि त्या 8-10 मिनिटांमध्ये तिथले जे लोकल डकेट्स असतात, डाकू, तर ते हमला करतात आणि मग सोनं नाणं म्हणा किंवा धान्य जे काही तुम्हाला सापडेल सामानामध्ये ते लुटून घेऊन जातात बेसिकली. आणि असे लुटारू त्या काळात खूप होते आणि म्हणून ते पोलीस वगैरे उभे राहायचे लाँग डिस्टन्स ट्रेनला गेटजवळ, तिथून ते सुरू झालं होतं. मग सिक्युरिटी वगैरे अनेक मुद्दे. तर खूप साऱ्या ट्रेनमध्ये असे लुटारू असायचे त्या काळात. तर त्याने असं सांगितलं की त्या ट्रेनमध्ये, ज्या ट्रेनमधून ती आली होती, तिथे एक जग्गा डाकू नावाचा डाकू होता, झारखंडमध्ये फार फेमस होता आणि तो असा एका एन्काउंटरमध्ये मारला गेला पोलिसांकडून. तर अनेक पॅसेंजर असं वर्षानुवर्षे म्हणायला लागले त्याच्यानंतर की ट्रेनमध्ये त्यांनी तो जग्गा डाकूला पाहिलं रात्री, त्यांनी काल रात्री अटॅक केला होता, काल रात्री त्यांनी लूट केली होती, पण वास्तविक तो मरून 2-3 वर्ष झाले होते. तर लोकांना भास होत होते किंवा त्या जग्गा डाकूची दहशत तितकी होती म्हणा काही. तर ते असं म्हणाले की त्याचं एक खासियत होती की तो अनेक म्हणजे जे लुटारू असतात ते केवळ लूट नाही करत, मग ते सुंदर बायका असतील, मुली असतील, त्यांच्यावर बलात्कार वगैरे असेही प्रसंग घडतात. तर पोलिसांनी एकदा त्याला अटक केली होती आणि तो जेल तोडून पळाला होता. तर त्या प्रकरणानंतर त्याने असं ठरवलं होतं की तो बलात्कार करणार नाही, तर तो ॲसॉल्ट करायचा, म्हणजे छेडखानी आपण ज्याला म्हणतो, विनयभंग करायचा स्त्रीचा. तर त्याच्याबद्दल हे फार हे होतं की जी जी आवडेल जी स्त्री, तिला तो कुठल्याही जागी स्पर्श करायचा वगैरे किंवा काहीतरी बोलायचा, काहीतरी असं सेक्शुअल टॉन्ट मारायचा. तर हे त्याच्याविषयी होतं. आणि हे सगळं चालू झालं आणि त्याच्यानंतरच काही महिन्यातच त्याचा मृत्यू झाला होता. म्हणजे तिच्या काकांचं असं कन्क्लुजन होतं ओव्हरऑल की तो जग्गा डाकू आणि त्याची आत्मा फिरत असते आजही, आणि त्या आत्म्याने तिचा विनयभंग करायचा प्रयत्न केला आणि म्हणून तिला ते गुडघ्यावरचा स्पर्श, गालावरचे स्पर्श वगैरे जो हात दिसला होता बेसिकली तो त्या डाकूचा हात होता. तर ती मला असं म्हणाले की यार ये सब सुनने के बाद ना मैं एकदम मेरा सिर घूम गया और मैं सोचने लगी कि ये जो इन्होंने कहा ये सच है या ये उनका वहम है. म्हणे मला रात्रभर झोप नाही आली आणि ती अचानक म्हणाली की रात को मैं एकदम से उठी और मुझे याद आया की वो जो हाथ मुझे दिखता था, तिला जो हात असा दिसत होता ना अर्धा, तर ती म्हणाली की मुझे हाथ जो दिखता था ना उसके ऊपर काफ़ी सारे निशान थे, म्हणजे असं सुरी लागल्याचं किंवा धारदार शस्त्र लागल्याचं, जळल्याचं असे खूप निशान होते. आणि म्हणे मनगटामध्ये असे हे होतं, अशी काळी पट्टी आणि त्याला खूप सारे धागे असतील किंवा असे काळे मणी असतील लाकडाचे असे वगैरे, असा वगैरे प्रकार होता. तर पुन्हा तुम्ही आठवा की बॉलिवूड मूवीजमध्ये पण जेव्हा असे डाकू बिकू असायचे नेहमी त्यांच्या हातात काही ना काही असं असायचं. तर मग ती म्हणाली की मला रात्री रिअलाईज झालं की बहुतेक ते बरोबर म्हणाले आणि तो जो मला भास झाला होता तो त्याच डाकूचा कदाचित असेल. ती म्हणाली त्याच्यानंतर घाबरून मी माझ्या नेटिव्ह प्लेसला कधीच गेले नाही. या गोष्टीला आता 6-7 वर्ष झाले, मी भीतीने त्या ट्रेनमध्ये कधीही गेले नाही. आता अलीकडे त्याचं म्हणजे नामसुद्धा म्हणजे नामकरण झालं त्या ट्रेनचं आणि त्याचा रूटही थोडासा आता लांबचा रूट झाला आहे त्यामुळे. आणि त्याच्यानंतर काही असं ऐकण्यातही आलं नाही असं ती म्हणाली. आणि योगायोगाने तिचे 2-3 नातेवाईक दुसरीकडे शिफ्ट झाले. सगळ्यात मोठे काका राहत होते ते वारले, तर त्या गावात पुन्हा जाण्याचा योग काही आला नाही. पण मग तिने मला हा प्रसंग सांगितला जो मला फार इंटरेस्टिंग वाटला.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिथे असं की ते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथे
हा.
मला तमाशा बघूनच जायचं.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.